नमस्कार, मी Dr. Parag Watve, head and neck surgeon, Kolhapur cancer centre. आज आपण स्वरयंत्राच्या कॅन्सरविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. तर आपलं स्वरयंत्र हे आपल्या श्वासनलिका आणि घशाचा भाग ह्याच्यामध्ये सिच्युएटेड असतं, तिथे बसलेलं असतं. आपल्या स्वरयंत्राचे मेन तीन भाग असतात मुख्य. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या स्वरयंत्राच्या तारा, ज्याच्या व्हायब्रेशनमुळे, ज्या हल्ल्यामुळे आपला ॲक्च्युअल आवाज तयार होतो. एक असतो त्याच्या वरचा भाग ज्याला सुप्राग्लॉटिस म्हणतात आणि एक असतो ज्याच्या खालचा भाग ज्याला सबग्लॉटिस असं म्हणतात. पण प्रामुख्याने होणारा कॅन्सर हा सुप्राग्लॉटिस किंवा ग्लॉटिस म्हणजे ॲक्च्युअल स्वरयंत्र, स्वरयंत्राच्या तारा इथे आढळला जातो. आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्यापैकी स्क्वामस सेल कार्सिनोमा या प्रकारातला मुख्यतः आढळतो. स्वरयंत्रामध्ये सार्कोमा या प्रकारचे पण काही कॅन्सर आढळू शकतात, पण प्रामुख्याने आढळणारा कॅन्सर म्हणजे स्क्वामस सेल कार्सिनोमा. इतर कॅन्सर प्रमाणेच किंवा तोंडाच्या कॅन्सर प्रमाणेच जेव्हा त्या भागाला सतत इजा होते आणि तिथे एखादी सतत जखम होते जी परत भरून येते, अशा सतत होणाऱ्या इजेमुळे याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं. तर हे सगळं होण्याची कारणं काय, अशी सतत इजा कशामुळे होऊ शकते? तर सगळ्यात महत्त्वाचं आणि जे आपल्याला टाळता येऊ शकतं असं कारण म्हणजे स्मोकिंग. तर स्मोकिंगचा धूर हा आपल्या स्वरयंत्रामार्फत आपल्या फुफ्फुसामध्ये जातो. अशा स्मोकिंगमुळे आपल्या फुफ्फुसाच्या कॅन्सरचा धोका तर वाढतोच, पण त्याचबरोबर स्वरयंत्राचा कॅन्सर पण त्याच्यामुळे होऊ शकतो. त्याचप्रमाणे खूप जास्त ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर ते ॲसिड रिफ्लक्स होऊन स्वरयंत्राच्या इथे येऊन होण्याची पण काही उदाहरणं आहेत. तर असं स्मोकिंग आणि खूप सिव्हिअर ॲसिडिटी यामुळे हा स्वरयंत्राचा कॅन्सर होऊ शकतो. स्वरयंत्राचा कॅन्सर झालाय ह्याची लक्षणं काय काय? तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपला आवाज बदलणे. स्वरयंत्राच्या तारेवरती काही गाठ झाल्यामुळे त्याचे व्हायब्रेशन्स हे व्यवस्थित होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आपला आवाज बदलला जातो, घोगरा आवाज येतो. अशा प्रकारे आवाज बदलला तर हे कॅन्सरचं लक्षण असू शकतं. आवाज बदलणे म्हणजे लगेच कॅन्सर झालाय असं घाबरण्याची पण गरज नाही, पण आवाज जर बदलला असेल तर त्याची योग्य तपासणी करून घेणं मात्र नक्कीच काळजीचं राहील. त्याचप्रमाणे कॅन्सर हे मानेमध्ये पसरू शकतात, मानेतल्या लिम्फ नोड्सना, अवधानांना पसरू शकतात. त्यामुळे मानेमध्ये काही गाठी तयार होणे, तसंच तोंडामधून रक्तस्राव होणे, घशामधून रादर खोकल्यावरती रक्तस्राव होणे, अशा प्रकारची लक्षणंही स्वरयंत्राच्या कॅन्सरमध्ये आपल्याला दिसू शकतात. सुप्राग्लॉटिस म्हणजे स्वरयंत्राच्या ॲक्च्युली तारांच्या वरच्या भागाचा जर कॅन्सर असेल तर एका विशिष्ट प्रकारचा आवाज येतो ज्याला हॉट पोटॅटो व्हॉइस असं म्हणतात.
तर अशा प्रकारे आवाजामध्ये होणारा कुठलाही बदल हा दुर्लक्षित न करता त्याची योग्य त्या तज्ज्ञांकडून तपासणी करून घेतलेली कधीही चांगली. स्वरयंत्राचा कॅन्सर जर खूपच पसरला असेल तर ते स्वरयंत्र पूर्ण बंद होऊ शकतं आणि त्यामुळे रुग्णाला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. अशा प्रकारे श्वास घ्यायला खूप त्रास झाल्यास इमर्जन्सी ट्रेकिओस्टॉमी अशा प्रकारचे एक ऑपरेशन करून श्वासासाठी तात्पुरता एक बायपास मार्ग आपल्याला बनवायला लागू शकतो. सो ही सगळी स्वरयंत्राच्या कॅन्सरची लक्षणं आहेत. याविषयी अजून काही ट्रीटमेंट आणि इतर भागाविषयी पण आपण माहिती पुढच्या व्हिडिओजमध्ये जाणून घेऊया. अजून काही तुम्हाला याविषयी माहिती हवी असल्यास आमच्याशी संपर्क जरूर साधा. धन्यवाद.